जय महाराष्ट्र. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, निकालाआधीच शिंदे गटात चालू झाली हाणामारी. एकमेकांवर आरोप करत शिंदे गटात दुफळी माजली असल्याचं मीडियासमोर चित्र निर्माण झालेलं आहे. नेमकं झालंय काय ते सविस्तर आपण बघूया. शिंदे गटाचे लोकसभेचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांनी मीडियाशी बोलताना त्यांच्याच महायुतीतील राष्ट्रवादी म्हणजे अजित पवार यांच्या गटावर आरोप केले की माझं काम राष्ट्रवादीच्या लोकांनी केलं नाही. या उलट त्यांनी भाजपावर सुद्धा आरोप केला आहे. त्यामुळे आता ही जागा जाण्यात जमा आहे असं दिसतं. त्यामुळेच पराभवाच्या भीतीने श्रीरंग बारणे यांनी आरोप करायला सुरुवात केलेली दिसत आहे. तसेच सुनील तटकरे यांचं सुद्धा रामदास कदम यांनी काम केलं नसल्याची टीका राष्ट्रवादीच्या लोकांनी केलेली आहे. शिंदे गटात गजानन कीर्तीकर तसेच शिशिर शिंदे आणि रामदास कदम यांच्यात कलगीतुरा रंगलेला दिसत आहे. रामदास कदम यांनी आरोप केले की अमोल कीर्तीकर यांना गजानन कीर्तीकरांनी मदत केलेली आहे, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करावी. तसेच शिशिर शिंदे यांनी सुद्धा पत्र लिहून कीर्तीकरांवर कारवाईची मागणी केलेली आहे. त्यामुळे आता आणि आनंदराव अडसूळ यांनी सुद्धा शिशिर शिंदे यांच्यावर आरोप केलेले आहेत. त्यामुळे निकालाआधीच निकाल काय येणार याची प्रचिती या नेत्यांना आल्यामुळे आता त्यांनी ठाकरेंचे दार ठोठवायला सुरुवात केलेली आहे अशी सुद्धा माहिती मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, निकालानंतर शिंदे गटाचं अस्तित्व संपेल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.